मी कट्टर समर्थक कांग्रेसचा, पण मत मात्र संजीव रेड्डी यांना.
मित्रांनो, आम्ही आलेलो लिंगटी या गावी. हे गाव संजीव रेड्डी बोदकुरवार यांचं गाव आहे आणि आपण पाहू शकता की या गावात आपण जसं आपण प्रवेश घेतला तसं इथली जो विकास आहे तो आपल्याला दिसून पडतोय. काय वाटतं निवडणुकीचं वातावरण? तुमच्या गावाचे सुपुत्र आमदार आहे
संजीव रेड्डी, एकदम चांगला माणूस आहे. माझा मुलगा मरण पावला, तो मा घरापर्यंत येऊन गेला, भेटून गेला, दुःख करून गेला बिचारा.
काम अत्यंत व्यवस्थित आहे, चांगले काम करून राहिले संजीव रेड्डी बोदकुरवारना.
रोड झाले आमचे, सीसी रोड झाले, पुन्हा लाइटिंग झाले, पुन्हा नदीवरून पाणी आणलं,
रोड आणला आहे, आरोचं पाणी पिऊन राहिले. गावचा व्यक्ती आहे हा विषय नाही, कारण त्यांचं व्यक्तिमत्व चांगलं.
मतदान करताना आम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करतो.
आपल्या आदिवासी लोकांसाठी त्यांनी काय केलं?
दीनदयाल योजना आणि त्यांच्यासाठी रोड, चांगले रस्ते आहे, पिण्याच्या पाण्याची सुविधा चांगली करून दिली.
संजीव रेड्डी 100%, 100%.
मोठा पूल झाला, पाण्याचे रस्ते झाले, प्रत्येक जणाला घरकुल आले गावात, भेदभाव न करता कोणताही आले.
परंतु जे काँग्रेसचे आमदार होते, नांदेकर होते, त्यांनी कोणते कामं नाही केले, म्हणून त्यामुळे नाही का संजीव रेड्डीचे कामं सर्वात जास्त आहे. आम्हाला या वणीला जायला 2 घंटे लागत होते, आता आम्ही 1 घंट्यात आम्ही वणीत पोहोचतो.
भरपूर काम झाले. 40 वर्ष झाले पाण्याची सुविधा नव्हती. संजीव रेड्डी बोदकुरवार साहेबांना आज पाण्याची सुविधा केली, रोड झाले, चांगले काम आहे गावामध्ये. आपल्या वेळेवर गोरगरिबाचं काम करते गेलं तर.